नमस्कार, मी राजेश चौधरी. आपण पाहत आहात khandesh darpan 24x7. Savda nagar palika हद्दीतील सर्व थकबाकीदारांवर कारवाईची सुरुवात झाली असून येथील कर निरीक्षक चेतन पाटील यांच्याशी केलेली बातचीत पहा फक्त khandesh darpan 24x7 वर. सावदा नगर परिषदेसाठी तुम्ही थकबाकीदारांवर कशी कारवाई करणार आहेत साहेब?
मी चेतन पाटील, सावदा नगर परिषद कर निरीक्षक. सावदा नगर परिषद हद्दीतील बरेच मालमत्ता धारकांवर बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात थकबाकी दिसून येत आहे. माननीय जिल्हाधिकारी तसेच माननीय मुख्याधिकारी यांनी दिलेल्या दिशानिर्देशानुसार सावदा नगर परिषद हद्दीतील थकबाकी वसूल करण्यासाठी आपण सद्यस्थितीत 6 पथके तयार केलेली आहेत आणि ही 6 पथके सर्व थकबाकीदार तसेच चालू वित्तीय वर्षाची थकबाकी असलेल्या मालमत्ताधारक तसेच ज्यांच्याकडं पाणीपट्टीची थकबाकी आहेत अशा नागरिकांकडे ते जाऊन वसुलीची कार्यवाही करत आहेत. तसेच आपण जे मोठे थकबाकीदार आहेत त्यांच्यावर आपण नोटीस बजावण्याची कार्यवाही सद्यस्थितीमध्ये सुरू आहे.
ठीक आहे. पुढे वसुलीबाबतचे आपले कसे नियोजन असणार आहे साहेब?
सद्यस्थितीमध्ये जसं मी आपल्याला सांगितलं की 6 पथके तयार करण्यात आलेली असून ते घरोघरी जाऊन वसुली करत आहेत. तसेच त्यानुसार आपण जे मोठमोठे थकबाकीदार आहेत त्यांना नोटीस बजावण्याची कार्यवाही देखील आपण करत आहोत आणि नोटीसमध्ये आपण त्यांना 3 दिवसाचा कालावधी देणार आहोत की 3 दिवसाच्या आत त्यांनी नगर परिषदेची थकबाकी लवकरात लवकर भरावी. थकबाकी न भरल्यास आपण ज्यांच्याकडे त्यांचे नळ कनेक्शन कट करण्यात येतील, तसेच त्यांच्या घरातील ज्या मौल्यवान वस्तू आहे त्यांची लिलावाची कार्यवाहीसुद्धा होऊ शकते. तसेच थकबाकी न भरल्यास, वारंवार सांगूनही थकबाकी न भरल्यास त्यांच्या घरावर नगरपालिकेच्या नावसुद्धा लावण्याची कार्यवाही मग जिल्हाधिकारी यांच्या परवानगीने करण्यात येईल.
अच्छा, ठीक आहे. वसुलीबाबत आपण नागरिकांना अजून काय आवाहन करणार आहे सर?
वसुलीबाबत मी नागरिकांना असं सांगू इच्छितो की सावदा नगर परिषद हद्दीतील जसं माझं निदर्शनास आलेलं आहे की जे बरेच सारे ओपन प्लॉट्स आहेत आणि त्यांची जे नावं आहेत ती जुन्या मालमत्ता रजिस्टरला, नगर परिषदेचे जे मालमत्ता रजिस्टर असतं त्याच्यावर आज रोजी जुन्या मालमत्ता धारक यांचीच नावं आहेत. परस्पर सदर प्लॉट किंवा घरेसुद्धा विक्री झालेली आहेत, पण ज्यांनी घरे घेतली त्यांनी नगर परिषदेच्या मालमत्ता रजिस्टरला स्वतःचे नाव लावून घेतलेले नाही. तरी त्या लोकांनासुद्धा मी आव्हान करत आहे, नप अधिनियम 1965च्या कलम 129 नुसार 3 महिन्याच्या आत आपण जर कोणती मालमत्ता खरेदी केली असेल तर मालमत्ता रजिस्टरला आपले नाव लावून घेण्याची जबाबदारी ही स्वतःची असते, जो मालमत्ता खरेदी करतो त्याची.
आपली
पण इथं सावदा नगर परिषदेमध्ये बऱ्याच मालमत्तांना जुन्याच मालमत्ताधारकांची नावे आहेत, त्याच्यामुळे त्यांना नोटीस बजावताना किंवा थकबाकी वसूल करताना सुद्धा खूप प्रॉब्लेम येत आहे. तरी मी त्यांना आव्हान करतो की ज्यांनी अशी खरेदी विक्री केलेली असेल त्यांनी लवकरात लवकर थकबाकीसुद्धा भरावी व आपले नाव मालमत्ता रजिस्टरला लावून घ्यावे. तसेच जे वारसा हक्काचे असतात, म्हणजे वडील वारले, वडिलांचं नाव मालमत्ता रजिस्टरला असतं, परंतु त्यांचे जे वारस आहे ते सुद्धा नाव लावून घेत नाही. अशा स्थितीमध्ये त्यांचासुद्धा नाव लावून घेण्याची 1 वर्षाची मुदत असते. 1 वर्षाच्या आत त्यांनीसुद्धा आपले नाव nagar palika मालमत्ता रजिस्टरला लावून घेणे बंधनकारक आहे. पण तशीसुद्धा बरीच प्रकरणे नगर परिषदेमध्ये दिसून येत आहेत की आपले नाव लावलेले नाही. तरी नप अधिनियमनुसार अशी पण तरतूद आहे की जर त्यांनी आपले नावे लावून घेतली नाहीत, मालमत्ता हस्तांतरण करून घेतले नाही, तर त्यांना दंड देखील करता येतो, अशी तरतूद नप अधिनियमामध्ये आहे. तरी मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपल्याकडील थकबाकी लवकरात लवकर भरावी आणि नगरपालिकेच्या जे विकास काम आहेत, निधी लागतो, त्यांना सहकार्य करावे. तसेच मी अजून सांगू इच्छितो की नगरपालिकेचे जे गाडेधारक आहेत, तसेच नगर परिषद हद्दीतील ज्या व्यावसायिक मालमत्ता आहेत त्यांनासुद्धा आपण नोटीस बजावण्याची कार्यवाही आज रोजी सुरू आहे. त्यांच्याकडे सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात थकबाकी दिसून येत आहे. आपण त्यांनाही 3 दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांनीही 3 दिवसाच्या आत सर्व थकबाकी भरावी, अन्यथा सर्व गाडे सील करण्यात येतील. तसेच नगर परिषद हद्दीतील ज्या व्यावसायिक मालमत्ता आहेत त्या देखील सील करण्यात येतील, याची नोंद घ्यावी. तरी नागरिकांना मी नगर परिषदेतर्फे एक विनंती करतो की सदर कटुप्रसंग, जसे आपल्या घराची नळ तोडणी होणे, आपल्या घराची जप्ती होणे, तसेच जे थकबाकीदार आहेत त्यांची नावेसुद्धा आपण वृत्तपत्रात तसेच बॅनर्सद्वारे प्रसिद्ध करणार आहोत. तरी सदरचा कटुप्रसंग व अप्रिय घटना अशी आपल्यासोबत होऊ नये, त्यासाठी लवकरात लवकर थकबाकी भरून नगर परिषदेस सहकार्य करावे ही विनंती.
धन्यवाद सर, धन्यवाद. सावदा येथे खंडेरावाची यात्रा जल्लोषात साजरी.
येथील आठवडे बाजारातील जागृत देवस्थान खंडेराव महाराज मंदिर येथे 300 वर्षाची 12.